महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती ताराराणी साहेबांच्या तख्तासमोर आज या ठिकाणी सभा व्हायला लागली. या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रामचंद्र मानेगावडे साहेब, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात, ते शिरोळचे सुपुत्र आणि सन्माननीय खासदार राजू शेट्टी, भरत बँकेचे चेअरमन विठ्ठल मोरे, ज्यांचं आता मनोगत व्यक्त झालं, ते माझे सहकारी मित्र शिरोळ पंचायत समितीचे माजी उपसभापती सचिन शिंदे, दुसरे वंचित बहुजन विकास आघाडीचे तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे दानोलीचे सुपुत्र आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राम शिंदे, दुसरे माझे सहकारी मित्र स्वाभिमानी युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सागर संभूशेटे, ज्यांनी चळवळीमध्ये सुरुवातीपासून आज अखेर आपला सहभाग नोंदवला आहे, ते शिरोळचे माजी उपनगराध्यक्ष आणि माझे सहकारी मित्र पैलवान प्रकाश गावडे, माझे दुसरे सहकारी मित्र रावसाहेब माने, सागर संभूशेटे आणि हे सर्वच सन्माननीय व्यासपीठ उपस्थित शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, मतदार राजांनो, या ठिकाणी प्रहार जनशक्तीचे दिव्यांग बांधव सुद्धा या सभेच्या निमित्तानं मुद्दाम उपस्थित राहिलेत. आपण या सर्वांचं हार्दिक हार्दिक टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. गेल्या महिनाभरापासून या संपूर्ण राज्यामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं एक वेगळं वारं तयार झालंय आणि या ह्याच्यामध्ये योगायोगानं गेल्या लोकसभेच्या निवडणुकीपासून सातत्यानं या विभागाचा महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असावा याबद्दलच्या चर्चा वर्तमानपत्रातनं दोस्तांनो येत होत्या आणि त्या माध्यमातून पुढे जायला चर्चा सरकत होत्या, त्याला दुसरंही नाव त्याच्यामध्ये येत होतं. दुसरं नाव येत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दुःख व्हायचं काही कारण नाही. मात्र ज्या पद्धतीनं या वेळचं उमेदवारीचं महाविकास आघाडीचं तिकीट वाटप झालं, ते अत्यंत वेदनादायी आणि क्लेशदायक होतं. दोन हजार नऊ साली शिवसेनेचा उमेदवार म्हणून ज्याला घोषणा झाली त्याला तिकीट मागायला सुद्धा कोणी गेलं नव्हतं. फोनवर विचारणा झाली आणि आपण तो पर्याय स्वीकारला, निवडणूक लढवली, निवडणूक जिंकली. दत्त महाराजांच्या आशीर्वादानं दोन हजार चौदा सालची आमदारकीची कारकीर्द दोस्तांनो मला चांगल्या पद्धतीनं करता आली. आमदार म्हणून महाराष्ट्राच्या तिजोरीतनं चांगल्या पद्धतीचा निधी या मतदारसंघामध्ये आपण खेचून आणला. अतिशय चांगलं काम करत असताना त्या कामाचा दर्जा सुद्धा चांगला ठेवण्यामध्ये मला यश आलं. कारण कुठल्याही कामामध्ये दोस्तांनो आपण शेण खाल्लेलं नाहीये, तख्ता समोर बोलायला लागलो. दुसऱ्या बाजूला काम करता करता आमच्याच काही सहकाऱ्यांनी माझी साथ सोडली, दुसरा पर्याय स्वीकारला. महापुरानं थैमान घातलं एकोणीसला आणि माझा पराभव झाला. त्या गोष्टीचं सुद्धा दुःख मला दोस्तांनो वाटलं नाही. पाच वर्ष सातत्यानं काम करत राहिलो आणि ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी प्रामाणिकपणानं बाजू सांभाळत राहिलो. मात्र आता निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवारीची घोषणा होत असताना मी स्वतः मुंबईमध्ये आहे सव्वीस तारखेला टीव्हीवरती पट्टी पडायला लागल्या तरी सुद्धा मला सांगण्यात यायला लागलंय काँग्रेसवाल्यांनी चूक केल्या आणि यादी दुरुस्तीला दिल्लीला पाठवलं. त्यांची यादी दुरुस्त झाल्यानंतर तुमचा एबी फॉर्म तयार आहे, तो तुम्हाला मिळणार आहे. सत्तावीस तारखेला माझा वाढदिवस होता, त्या दिवशी मी सांगून आलो सव्वीस तारखेला, उद्या सत्तावीस तारीख आहे, मला सगळ्या भागातनं मतदारसंघातनं लोक शुभेच्छा द्यायला येणार आहेत, मला त्यांची भेट घ्यायला जायचं आहे आणि मी त्यांना सांगून आलो. दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत तुमचा एबी फॉर्म तुम्हाला मिळेल असं सांगण्यात आलं. माझे त्यावेळचे सहकारी सगळे शिवसेनेचे पदाधिकारी होते, जिल्हा उपप्रमुख होते, तालुका प्रमुख होते, शहर प्रमुख होते. माझे दुसरे सहकारी कमरुद्दीन पटेल माजी सभापती औरवाडचे, दुसरे माझे सहकारी होते विकास पाटील अर्जुनवाडचे माजी सरपंच. हा सगळ्यांना हे विषय माहिती आहे. आत्ता काय सांगालो तुम्हाला दोस्तांनो, नेमका हा विषय तुम्हाला समजावा. बऱ्यापैकी लोकांना वाटतंय की विधानसभेच्या निमित्तानं अशा पद्धतीचा पर्याय स्वीकारलाय. अजिबात नाही दोस्तांनो, दोन हजार नऊ साली पराभूत झालो त्यावेळेला सुद्धा काय वाटलं नव्हतं. चौदा साली आमदार झालो, आमदार झालो म्हणून मला शिंग फुटली किंवा काकत लिंबू माझ्या आला नाही. निश्चितपणानं ज्या समाजाने आपल्याला निवडून दिलं त्या समाजाची, शेतकरी वर्गाची सेवा करत राहिलो. आणि मुंबईमध्ये किंवा इतर ठिकाणी ज्या ज्या पद्धतीचं षडयंत्र रचून चळवळीला बदनाम करण्याचं काम होत होतं त्याला मी माझ्या सहकार्यानं सुद्धा ते सांगत होतो, कारण त्या रोपट्याला पाणी घालण्यामध्ये सुद्धा बा दोस्तांनो माझा खारीचा वाटा होता. या चौकानं चळवळीचा सगळा इतिहास बघितलाय. आता काही नवीन माणसांना तो इतिहास माहिती नाही, जरा जुन्या लोकांना आठवून बघा. याच चौकामध्ये आणि याच राजर्षी शाहू वाचनालयाच्या प्रांगणामध्ये खासदार राजू शेट्टी असतील, पैलवान Prakash Gawade, Datta Mane, N Y Jadhav, L F Patil, Avinash Mane, Bunty Desai या सगळ्या सगळ्यांच्या माध्यमातून शरद जोशींचा विचार या गावामध्ये आला. पहिल्यांदा तो राजू शेट्टींच्या माध्यमातून आला. सुरुवातीला लोक आमचे चेष्टा करायचे. कितीतरी आंदोलनं या गावानं बघितली, या तालुक्यानं बघितली, त्यातलं एकही आंदोलन विना रक्तपाताचं झालेलं नाही. त्यामुळे त्या सगळ्या व्यथा वेदना जशा आईला जाणवतात तशा दोस्तांनी या गावातल्या आमच्या बुजुर्गांना जाणवलेल्या आहेत. त्यामुळे एका बाजूला चळवळीची चेष्टा होत असताना मनाला दुःख आणि वेदना होत होत्या. आणि बरोबर याच निवडणुकीच्या निमित्तानं एका बाजूला चळवळ संपली पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला या तालुक्यातला बहुजन समाज संपला पाहिजे अशा पद्धतीचं षडयंत्र रचलं जात होतं, कारण त्या ठिकाणी पैशाचा वापर होणार होता. आणि बऱ्याच लोकांना वाटत होतं राजू शेट्टी Ulhas Patil एकत्र येऊ शकत नाहीत, येणारच नाहीत. का आलो? ज्या काळ्या आईची सेवा आमच्या बाप दादांनी केल्या, ज्या काळ्या आईची लूट संपत्तीची या कारखानदारांनी केल्या, हे सगळं डोक्यात घेऊन निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये या चळवळीला बळकट आणण्यासाठी अशा पद्धतीचा दोस्तांनो निर्णय घेतला. आणि हा एकट्याने घेतलेला नाही आहे. ज्या ज्या लोकांनी राजकारणाच्या निमित्तानं पाठराखण केली त्या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन रात्री उशीर हा निर्णय घेतलाय. चळवळीतल्या कुठल्याही कार्यकर्त्याला या गोष्टीचं दुःख नाही की Ulhas Patil पुन्हा चळवळीत आला. उलट त्या लोकांनी आनंदाने आणि कौतुकाने स्वागत केलंय, हे मी माझं भाग्य समजतो.
दुसरा चळवळीतला एक भाग आंदोलन अंकुश, कदाचित त्यांची वाट वेगळी असेल, विचार तेवढा चांगला आहे, निश्चितपणाने त्या विचाराचा पाईक म्हणून याच तख्तामध्ये त्या लोकांनी आम्हा मंडळींना काही सूचना केल्या, आपली उमेदवारी मागे घेतली. राम शिंदे आहे तिथं, त्यांनी आपल्या सौभाग्यवतींचा अर्ज मागे दाख मागे घेतला आणि दुसरे माझे सहकारी सचिन शिंदेनी सुद्धा मोठ्या मनानं नुसतं मागं घेतलं नाही तर माझ्या वतीनं माईक सुद्धा हातात घेतलाय. निश्चितपणाने ही धग या तालुक्यामध्ये पोचायला लागलेली आहे. काय मागायला लागला शेतकरी? आता निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही काय द्यायला लागलाय, काय सांगायला लागलेत कारखानदार? या सगळ्या गोष्टीचा दोस्तांनो बारकाईने विचार करायला पाहिजे. उद्याच्या सभागृहामध्ये या तालुक्याचं प्रतिनिधित्व होत असताना पाच वर्षापूर्वी जी आपण कामं केलेली आहेत त्या सगळ्या कामांचा दर्जा बघा. याच शिरोळमध्ये नदीवरती आपण घाट बांधलाय, तीन महापूर त्या घाटानं बघितले, टवका सुद्धा उडला नाही. एक महापूर परवा येऊन गेला, साडे सात कोटी रुपये खर्च करून कैलासवासी रत्नाप्पा कुंभारांनी बांधलेला चाळीस वर्षाचा पूर्वीचा बंधारा लिकेज झाला होता. राजापूरला आपण साडेसात कोटी रुपये खर्च करून बंधारा रिपेअर करून घेतला. आता त्या बर्ग्यातनं गेट ओपन केल्याशिवाय पाणी पुढे जा, भक्कम बंधारा तो झालेला आहे. दोन वर्षापूर्वी काम झालं शिरोळ बंधाऱ्याचं, जरा जाऊन बघा, बर्गे सुद्धा घालता येत नाहीत, घातले तर पाणी तटत नाही, वरच्या स्लॅबचा पत्ता नाही. ही या आत्ताच्या विद्यमान आमदारांच्या कामाची दोस्तांनो पद्धत आहे. तालुक्यामध्ये आजारानं थैमान घातलंय आणि मेंटल हॉस्पिटल बांधायचं काम चाललंय उदगावला. गरज कशाची आहे, कशाचा कशाला पत्ता नाही. पश्चिम महाराष्ट्रातलं पहिलं बहुमजली पार्किंग नरसिंहवाडीला बांधलंय, साडेआठ कोटी रुपये खर्चून. आता या लोकांना बांधलेल्या बस स्थानकामध्ये एसट्या सुद्धा सोडता येत नाही. राजापूरवाडीसारख्या गावामध्ये परवा काही कॉलेजच्या मुली भेटल्या आणि त्यांनी मला सांगितलं, दादा एक काम आहे तुमच्याकडं. विचारलं, बाराची बस तीन वाजले तरी आली नाही आणि का आली नाही विचारल्यानंतर त्या डेपोमधला मॅनेजर सांगतोय, तुमच्या गावचा रस्ता खराब आहे, त्यामुळे आम्ही जादा गाड्या सोडणार नाही, नेमाच्या गाड्या आहेत तेवढ्याच तुम्हाला येतील. मुली सुरक्षित नाहीत. या तालुक्यातला शेतकरी वास्तवात जे मागायला लागला ते मिळायला तयार नाहीत. टक्केवारीनं बघितलं जीएसटी आणि इतर कराच्या माध्यमातून खतांच्या किमती किती वाढल्या आणि त्या पटीमध्ये ऊसाचा दर वाढला का, या गोष्टीचा विचार व्हायला तयार नाही. मगाशी सचिनने सांगितलं त्या पद्धतीनं मताच्या खरेदी विक्रीवरनं जर तालुक्याचा आमदार ठरणार असेल तर मग या तालुक्यामध्ये कारखानदारांशिवाय दुसरं कोण जगायच्याच लायकीचं नाही, अशा पद्धतीचा आरोप दोस्तांनो उद्याच्या काळामध्ये आपल्यावर होणार आहे. या सगळ्या सगळ्या गोष्टीचा निश्चितपणाने विचार करा, कशा पद्धतीने तुमचा प्रतिनिधी त्या सभागृहामध्ये बोलायला पाहिजे. मी आमदार असताना सोळा साली इथंच पलीकडे यड्रावला शेतामध्ये आऊत चालू असताना तार तुटून बैल पडला. बैल का पडला म्हणून शेतकरी बघायला गेला, तार अंगावर तुटत्या बैलावरच्या अंगावरची तार शेतकऱ्याच्या अंगावरती पडली. अडतीस वर्षाचा तरुण शेतकरी त्या ठिकाणी हाकनाक दोस्तांनो गेला. या विषयावरती पहिला आवाज उठवणारा पश्चिम महाराष्ट्रातला जर आमदार कोण असेल तर त्याचं नाव Ulhas Patil होतं. शेतकऱ्यांची भाषा त्या सभागृहामध्ये आपण समजावून सांगितली. कितीतरी उदाहरणं आहेत. महापुराच्या निमित्ताने या तालुक्यामध्ये घराघरातल्या शेतकऱ्यांच्या शोषणाची व्यवस्था आज तयार झाल्या. पूर येण्यापूर्वी आपण काय करायला पाहिजे, कशा पद्धतीचं नियोजन असायला पाहिजे, तालुक्यातल्या नद्या का प्रदूषित झाल्या, तालुक्यामध्ये रोगानं का थैमान मांडलंय, दवाखान्यांची भर शेतकरी का करायला लागलाय, या गोष्टीकडे कोण बघायला तयार नाही. संगमापासून उगमापर्यंत आपण चालत गेलो, त्या त्यावेळेला सगळ्या घटकांची यादी तपासली. निश्चितपणानं औद्योगिकरणाच्या माध्यमातून या नद्या प्रदूषित झाल्यात आणि नद्या प्रदूषित झाल्यात म्हणून आमचं दोस्तांनो जीवनमान खराब झालं. या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्याला उद्याच्या काळामध्ये करायचा आहे आणि तशा पद्धतीची भाषा बोलणारा आमदार त्या सभागृहामध्ये आपल्याला पाठवायचा आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार होत असताना आज या ठिकाणी वंचित बहुजन विकास आघाडीनं पाठिंबा दिला. कशासाठी पाठिंबा दिला? ज्या पद्धतीनं जयसिंगपूरमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये जे एवढं मोठं रणकंदन झालं, आमच्या भगिनींना कारण नसताना मारहाण झाली, दलित बांधवांच्या मध्ये फूट पाडायचं काम झालं, पुतळा झाला पाहिजे म्हणून एक मोर्चा, पुतळा होऊ नये म्हणून एक मोर्चा, आणि त्या समितीचा अध्यक्ष कोण? पैलवान, त्या समितीचा अध्यक्ष कोण आहे? का तालुक्यामध्ये दलित बांधव नाहीत? दलित बांधवांच्या संघटना नाही? त्यांच्यातला कोण अध्यक्ष करावं असं वाटलं नाही?
या सगळ्या गोष्टीचा विचार या सगळ्या आंबेडकरी चळवळीतल्या लोकांनी केलाय आणि निश्चितपणानं या गोष्टी व्याजासकट वसूल करण्यासाठी या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला पाठिंबा दिलाय, या उमेदवारीला पाठिंबा दिलाय. माझ्यानंतर खासदार साहेब त्या विषयावरती बोलणार आहेत. या सगळ्या गोष्टीचा विचार करून दोस्तांनो आपल्याला उद्याच्या वीस तारखेला मतदान करायचं आहे. सगळ्याच गोष्टीचा विचार बारकाईनं करा. दोन कारखानदारांच्या मध्ये टक्कर लावायचं काम दत्त महाराजांनी केलंय, त्यात आपलं कुणी काय नाही आहे. फक्त या सगळ्याच बाकीच्या लोकांनी सावधपणानं कशा पद्धतीनं उमेदवाऱ्या यायला लागल्यात या गोष्टीचा विचार केलाय आणि आत्ता आमच्यावरती आरोप व्हायला लागला. मी वाडीच्या सभेमध्ये त्याचा खुलासा केलाय. मी शिवसेनेचा आमदार होतो. उल्हास पाटलांनी उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. ही आमची पार्टी म्हणू दे की मग काँग्रेसवाल्यांनी यात कशाला नाक खुपसायला पाहिजे? का काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसलाय? का तुम्ही मला पोटाला घातलाय? का तुम्ही कधी तिकीट दिला होता? उलट महाविकास आघाडीच्या माध्यमातून तिकिटावरती दावा शिवसेनेचा होता, तुम्ही तिथं आक्रमण केलाय, तुम्ही त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलाय, हे या चौकामध्ये सांगायला लागलो. दोस्तांनो, वेळ बराचसा झालाय, माझ्यानंतर खासदार साहेबांना बोलायचं आहे. हा विचार ऐकण्यासाठी बऱ्याच लोकांनी आपले कान आतुर ठेवले, त्यांना वेळ मिळावा. अजून बऱ्याच सभा होणार आहेत, मात्र तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो, हा निर्णय अतिशय कमी वेळेमध्ये झाला आहे, त्यामुळं अजूनही माझे काही सहकारी नाराज आहेत, त्यांना माझी कळकळीची विनंती आहे. आम्ही मंडळींनी ऐन जवानीतला काळ या चळवळीमध्ये घालवलाय, संघर्ष केलाय. चळवळ आहे म्हणून शेतकऱ्याला सन्मान आहे. ही चळवळ मोडताच कामा नये अशा पद्धतीची वज्रमोठ आणि वज्रनिर्धार आपण दोस्तांनो करायचा. त्यांनाही माझी विनंती आहे, आम्ही ज्या पद्धतीनं अशा पद्धतीचा निर्णय घेतला आहे तसाच निर्णय दोस्तांनो तुमच्या माध्यमातून व्हावा. चळवळीला नख लावायचं काम करू नका. माझ्यावरती काही आरोप झालेत, सविस्तरपणानं उद्याच्या काळामध्ये या सगळ्यांना उत्तर आपण देणार आहे. उत्तर देत असताना कुठल्याही प्रकारची घाई गडबड करायची काही कारण नाही, कारण अजून दहा वर्ष आम्ही अजिबात मरणार नाही, त्यांनी त्या गोष्टीत चिंताच करू नये. निकालाशी आपल्याला काय देणं घेणं नाही आहे. निकाल कशा पद्धतीने लावायचा तालुक्यातली सामान्य जनता, सुज्ञ जनता करणार आहे. तुम्हाला एवढी विनंती उमेदवार म्हणून करायला लागलोय.
वाडी वस्तीपर्यंत हा पाना पोचला पाहिजे. पाना प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात आहे, शेतकऱ्याच्या हातात आहे. फक्त वापर आता वेळेला कसा करायचा आहे ते सांगण्यासाठी आपले हँडबिल्स असतील, पॉम्पलेट्स असतील, तालुका चाललाय. चळवळीच्या निमित्तानं, राजकारणाच्या निमित्तानं, विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं तालुक्यातल्या प्रत्येक गावात, गल्लीत, वस्तीवरती पोचलोय. जरा या शिरोळमध्ये आता सभा व्हायला लागल्या, तुमच्या माहिती करता सांगतो, शिरोळच्या चौप चौफेर नजर टाका, प्रत्येकाच्या शेतात जाणारा रस्ता आमदारकीच्या काळामध्ये दोस्तांनो त्या गोष्टीचं मुर्मीकरण झालंय. अजूनही माझ्या माहितीप्रमाणे हळावरती जाणारा जो रस्ता आहे, सॉरी मोळ्याकडे जाणारा जो रस्ता आहे, त्या मोळ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरती अडचणी आहेत. गेल्या पाच वर्षात विद्यमान आमदारांना त्या रस्त्यावरती एक चार मुरमाचे डबे टाकावेत असं वाटलं नाही. परवाच आज सकाळीच कृष्णात माने नावाचा शेतकरी आत्ता लावण करायला चाललाय, पाऊस थांबून दोन महिने झाले. सोनमळी रस्ता असेल, जुना धरणगुत्ती रस्ता असेल, आगर रस्ता असेल किंवा इथं मोळ्याकडे जाणारा रस्ता असेल, पलीकडच्या बाजूला संगमनगर मार्गे जाणारा रस्ता असेल, इकडं पलीकडच्या बाजूला हरिजन वस्तीमधून जाणारा आत जाणारा रस्ता असेल किंवा गालवाड जुना रस्ता असेल, हे सगळे पानंद रस्ते दोस्तांनो आपण ताकदीनं काम करून पूर्ण केले. अजूनही काही उणीवा आहेत, निश्चितपणे त्या उणीवा दूर करण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा या गावातनं प्रचंड मताधिक्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं उमेदवार म्हणून आता जरी असलो तरी आमदार म्हणून पाठवण्याचं काम दोस्तांनो आपण कराल अशा पद्धतीचा आशावाद व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.